हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मस्तपैकी आम्ही बिर्याणी बनवत आहोत. बिर्याणी बनवायचं कारण म्हणजे खूप स्पेशलही आहे, त्यासोबत खूप इमोशनलही आहे. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की आता सगळ्यांच्या पोस्टिंग्स होत चाललेल्या आहेत, सगळे लांब चाललेत, आपापल्या ठिकाणी चाललेत. आमची posting ही लवकरच तुम्हाला दोन दिवसामध्ये मी सांगेन. आणि माझी जी सगळ्यात इथली बेस्ट फ्रेंड होते दोनशे सात मधली, तर तिची आणि माझी कदाचित ही शेवटची भेट असेल. तिला मी बनवलेली बिर्याणी खूप आवडते, त्याच्यामुळे आजचा जो काही मेन्यू चाललाय ना तो तिच्यासाठी चाललाय. कदाचित लास्ट भेट असेल, कारण ती गावाला चालली आहे. त्यानंतर ती इथं अजून एक वर्ष आहे, पण आमचं पोस्टिंग जाईल, त्यामुळे आम्ही जाऊ. ती लवकर आली तर ठीक आहे, नाही आली तर मग आमची ही शेवटची भेट असेल. त्याच्यामुळे म्हटलं बनवूयात. आणि मी तिच्यासाठी एक स्पेशल गिफ्टही आणलेलं आहे, जे की मी तिला उद्या देईन, ती उद्या जाणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा व्लॉग मी स्पेशली रेडी होऊन तयार करते, कारण हा माझ्या इथला व्लॉग आहे. सगळं काही संपतं, पण यूट्यूबवर बनवलेले ना व्लॉग ना आठवणीच्या रूपात तसेच राहतात. मी श्रीच्या वेळेसचे म्हणजे माझ्या डिलिव्हरीच्या वेळेसचे व्लॉग अजून बघते, मला आठवण आली की. आणि हा खूप इमोशनल ब्लॉग होणार आहे, मला आत्ताच रडायला येतंय. तर चला मी पटपट आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
जेव्हा मी बंगालला आले तेव्हा असं कोणी एवढं खास माझं नव्हतं. मैत्रिणी भरपूर होत्या, पण कोणी स्पेशल असं जवळचं आणि हक्काचं कोणी नव्हतं. त्यानंतर लगेच प्रेग्नन्सी राहिली आणि डिलेवरीसाठी मी जवळजवळ सहा महिने घरी गेले. त्यानंतर श्री दोन महिन्याचा असताना मी त्याला घेऊन आले आणि तेव्हाच माझी ओळख तिच्यासोबत झाली. एवढी खास झाली ना की आता तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही व्हिडिओच्याद्वारे बघितलंच असेल. व्हिडिओचाही विषय नाही, ज्या इथे माझ्यासोबत राहतात ना त्यांना म्हणजे माहिती आहे की आमची फ्रेंडशिप कशी आहे. असो हा खूप माझ्यासाठी इमोशनल ब्लॉग आहे आणि ही मला आठवण सोबत ठेवायची आहे, म्हणून हा मी व्हिडिओ बनवत आहे.
श्रीला सांभाळण्यापासून त्याला खाऊ पिऊ घालण्यापर्यंत त्या दोघांनी केलेलं आहे, म्हणजेच तिने आणि तिच्या हजबंडने. काहीही असू दे, कुठला प्रोग्राम असू दे, कॅम्पमध्ये काहीही असू दे, त्या ती श्रीला इतकी इझिली हँडल करायची. कोलॅबरेशन श्री करून देत नव्हता, मग श्री झोपल्यानंतर करायचं, पण श्रीला रूममध्ये एकटं ठेवून कसं जायचं. मग तिचे मिस्टर माझ्या रूममध्ये श्री सो जवळ बसायचे जोपर्यंत कोलॅबरेशन होत नाही. ड्युटीवरून येऊन ते श्रीसोबत बसायचे आणि ती माझे व्हिडिओ शूट करायची. म्हणजे आम्ही कुणीही कुणाचे नसताना इथपर्यंत साथ दिली आहे.
गोष्टी तर झालेल्या आहेत. इकडं भातही वाफलून झालेला आहे, म्हणजे म्हणतो ना आपण जे तांदूळ ते, आणि इकडं भाजीही शिजत आहे.
म्हणजे सांगायची एकच गोष्ट, आपण कुठंतरी बाहेर जातो आणि आमचं नशीब पण एवढं, आम्ही एवढं बाहेर आलो. त्यानंतर आम्हाला एकाच बिल्डिंगमध्ये रूम भेटल्या वर खाली. आणि माझ्या श्रीचं अगदी बालपण आहे ना, म्हणजे त्याला मी इथे दोन महिन्याचा असताना घेऊन आले. दोन महिन्याचा, आज श्री माझा सव्वा दोन वर्षाचा झाला आहे. म्हणजे जवळजवळ दोन वर्ष तो त्यांच्यासोबत खेळला, राहिला. आणि त्याला एवढी त्यांच्याबद्दल हे आहे ना, म्हणजे आपण त्याला खायला जरी काय दिलं तरी मम्मा काकाला ठेव, काकाला दे, म्हणजे एवढा छान बॉन्ड झालाय. असंच कोणतं नातं निर्माण होत नसतं. म्हणतो ना आपण, आपलं एक ठीक आहे, पण लहान बाळ असंच कधीच कोणाला अटॅच होत नाही. म्हणजे दिवसातनं जाणं, त्यांच्याकडं हट्ट करणं, म्हणजे श्री मला पण एखादी गोष्ट मागत नव्हता जी की तिला मागायचं, माऊ मला हे घे, माऊ मला ते दे. आणि आज आम्ही या स्टेजला आलोय की लास्ट ब्लॉग बनवतीये. म्हणजे मी शुअर नाही की हा लास्ट ब्लॉग आहे का नाही, कारण आमच्या पुढच्या भेटीवर डिपेंड आहे ती कधी रिटर्न येते किंवा मी कधी जाते याच्यावर. आणि हा जो मोमेंट आहे ना तो खरंच खूप हार्ड आहे. म्हणजे आता मला बोलतानाच एवढं हे येतंय आणि ती माझ्यापेक्षा जास्त इमोशनल आहे. मी जर म्हटलं ना की आपली ही शेवटची भेट आहे, तिला पण एवढं रडायला येईल ना, बासच. पण एक आमचं नशीब चांगलं आहे, माझं सासर आणि तिचं सासर खूप जवळ-जवळ आहे. म्हणजे आम्ही भेटू परत परत परत, जसं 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 पॉसिबल होईल, आमच्या सुट्ट्या मॅच झाल्या की आम्ही नक्कीच भेटू. पण मी तिच्यासाठी खूप खुश आहे, तिच्या मनासारख्या गोष्टी होत आहेत आणि मीही खुश आहे, माझ्याही मनासारख्या गोष्टी होत आहेत. पण हा जो म्हणतो ना आपण एखाद्याची इतकी अटॅचमेंट, ती काहीही असू दे मला शेअर करणार, मी काहीही असू दे तिला शेअर करणार. ज्या गोष्टी कोणी म्हणजे माझ्या फॅमिलीला ज्या माहीत नसतील त्या तिला माहीत असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी एवढा कोलॅबरेशन्स केले, एवढं यूट्यूब हँडल केलं, त्यानंतर माझा जो पर्सनल बिझनेस आहे तोही हँडल केला, तो फक्त तिच्यामुळे, कारण मी बिनधास्त असायचे. ती श्रीला खाऊ पिऊ घालण्यापासून अगदी त्याला आंघोळ घालण्यापर्यंत, त्याचा मेकअप करण्यापर्यंत त्या दोघांनी केलं आहे. तर चला आता पटकन स्वयंपाक करते आणि ती आल्यानंतर मग भेटते. बाय कर. माऊ येणार ना? काय बनवतो माऊला तू खाऊ? भाजी होय,
अनु दीदीला होय.
तर सगळं आवरून झालं आणि बिर्याणीचा लुक हा असा होता. तर चला जेवण करूयात आणि मग निवांत गप्पा मारूयात.
सकाळी. चला चला चला.
गाडी नको, आपण ही घेऊन जाऊ, ह्यातली छोटी घेऊ, छोटी छोटी घेऊन जाऊ आणि मग जाऊ आपण.
अरे सकाळी जाता तुम्ही.
चल हा, बस झाले, बस बस. हा, तू निनी करणार माझ्यापाशी? बस ना, बस बस. बाय बाय कर ना बस. मी घेते ना.
त्याच्यात टाक, घेऊ नको.
अ, मग ते घेऊन जाणार का? हा हा, अजून काय करू?
आमच्या दोघींच्या लाईफमध्ये एवढे डेंजर डेंजर प्रॉब्लेम्स आलेत ना, आता काय सांगू. आणि त्या दोघी त्यांना आम्ही दोघी किती सामोरे गेलोय ते आम्हाला माहिती. आता मी इथं नसेल. मनापासून एकच इच्छा आहे, मी तिला खूप माझ्या छोट्या बहिणीसारखं मानते. तिच्यावर कोणतंही संकट यायला नको, तिला कोणतेही प्रॉब्लेम्स आयुष्यात फेस करायला नको. म्हणून म्हटलं मी पुन्हा असेन किंवा नसेन, तिची नजर मात्र नक्की काढूयात. आमचा एवढा स्ट्रॉंग बॉन्ड होता ना, जो की कोणाच्या सख्या बहिणींचाही नसेल.
चालली माझी बबडी.
बघा दोघींना पण चापटवर उठ चापटो.
सुट्टी काढून भेट सगळ्यात भेट म्हणजे नीट राहा.
ए दादू.
काय वाटलं तरी मला फोन कर. काय
खाऊ.
गाडी घ्या. रडू नको म्हणा, रडू नको.
डोले पुष्मावचं.
रडू नको.
मला फोन लावतोय.
नीट राहा.
हम्म, लाव.
मी अक्कलकोटला गेले आणि येताना तिच्यासाठी स्वामींची मूर्ती आणली. स्वामी घरी यायला नशीबच लागतं. माझी मनापासून एक इच्छा आहे आणि स्वामींकडे प्रार्थना आहे, तिच्याही आयुष्यात लवकरच एक छोटी स्वामी यावेत, म्हणजे आमच्या सगळ्यांचं आयुष्य अगदी परिपूर्ण होईल. मी मागंही गेले होते तेव्हाही स्वामी घेऊन आले आणि आत्ताही गेले होते तेव्हाही स्वामी घेऊन आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या रोजच्या लगबगीला सुरुवात झाली, ती म्हणजे देवपूजेपासून.
मी अक्कलकोटवरून येताना बऱ्याच गोष्टी घेऊन आले होते, म्हणजे माझ्यासाठीही घेऊन आले, तिच्यासाठीही घेतले आणि मम्मीसाठीही घेतल्या होत्या. बाकी पुढे तुम्हाला दिस दिसतीलच म्हणजे मी काय काय घेऊन आलेले आहे. माझी स्वामींवर मनापासून श्रद्धा आहे. मी जसं मला जमेल तसं करते आणि कोणत्याही ठिकाणी भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही माझ्या देवपूजेशी रिलेटेड कोणत्याही कमेंट करू नका, असं करायला हवं, तसं करायला हवं. तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, मला जे योग्य वाटतं ते मी करते. शेवटी देवालाही समजतंच की समोरच्याच्या मनात भाव किती आहे. आज गुरुवार होता. आजचा दिवस खूप छान होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाईटही वाटत होतं, कारण ती आज जाणार आहे. आपण जेव्हा कुठे बाहेर राहायला येतो तेव्हा नकळत अनोळखी लोकं एवढी आपल्या जवळची बनतात की त्यांच्याशिवाय जगणं किंवा त्यांना सोडून लांब जाणं हा विचारही सहन होत नाही. तसंच काहीतरी आमच्या बाबतीत झालं. म्हणजे कोण कुठली ती, कोण कुठली मी, आम्ही इतके घट्ट मैत्रिणी झालो ना की कॅम्पमध्ये आम्ही जर दोघी सोबत असेल तर खाली जर ती दिसली आणि मी नाही सोबत दिसली तरी म्हणतात तुझी मैत्रीण कुठं गेली, मलाही सेम तो प्रश्न विचारतात. म्हणजे आपण एवढे दूरचे आणि इतका एकमेकांना जीव. श्री आजारी असला तर मला ती कधी काही स्वयंपाक पण करून देत नव्हती.
सगळं
जेवण वरून यायचं श्रीचंही आणि त्यासोबत माझंही. इतकं छान नातं बनलेलं आमचं की आता ते शब्दात मांडणं खरंच कठीण आहे. आणि बाहेर आल्यानंतर आपली याला एवढी निस्वार्थी नाती भेटणं, जे की घरातही भेटत नाही, ती बाहेर भेटणं म्हणजे खरंच खूप नशीब आहे. त्यासाठी मी स्वामींचे दरवेळेसच खूप आभार मानले. म्हणजे मी इथे तीन वर्ष राहिली, पण तीन वर्षामधले हे माझे दोन वर्षामध्ये मला खूप माझी छान माणसं भेटली. ना की मला घरची कुणाची आठवण आली. फौजीसोबत नसतानाही मी बिनधास्त राहिले, कारण माझ्यासोबत ते दोघं होते आणि तेही माझ्यासोबत एकदम घरच्या रिलेशनसारखे होते. ती तिचे मिस्टर म्हणा किंवा ती म्हणा, मला कोणतंच टेन्शन नव्हतं. माझं सगळं काम एकदम इझिली हँडल होत होतं. माझ्या श्रीच्या बाबतीत फक्त माऊ आणि काका म्हणजे या दोनच गोष्टी आहेत, ते म्हणजे ते दोघं. तो माऊ काका दुसरं कोणाला म्हणतही नाही, बाकींना म्हणतो अंकल आणि आंटी. माऊ काका म्हणजे ते दोघंच. हा क्षण ना खूप अवघड आहे. ज्या कोणी फौजी वाईफ आहेत ना त्या ह्या गोष्टी खूप छान रिलेट करत असतील, त्यांना एकदम माझ्या ज्या फिलिंग्स असतील ना ते समजत असेल. आपले सगळं सुखदुःख हक्काने सांगणे, ती आपल्याला हक्काने सांगते आणि एकत्र आनंदाने तीन वर्ष राहणे ही छोटी मोठी गोष्ट नाही आहे. आणि ही जी गोष्ट आहे ना ती माझ्यासाठी लाईफ टाईम माझ्या छान अशा मेमरीजमध्ये सेव्ह राहणारी आहे.
मी अक्कलकोटवरून आणल्या.
मला ते गिफ्ट गिफ्ट परत येताना असे स्वामी छोटे स्वामी घेऊन ये. <laughs> आहे का नाही? Cute cute.
हाय हाय, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
इसको तोड़ देती हूँ.
बाय बाय, अभी मैं नहीं आऊंगी, आप जाओगे posting.
ठीक आहे पिलू.
बाय.
श्री, इकडे या. तू इकडे ये की श्री, इकडे ये की, ये इथं.
आपल्याला नवीन टोटो नको, ही जुनी टोटो आहे, आपल्याला न्यू टोटो आणायची. ती दुसरी टोटो घेऊन येतो. जावा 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 जावा,
चल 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 चल, आपण अं, गाडीवरती जायचंय. पण हा, तुमच्या घरी जायचं.
आपण शिवच्या घरी जाऊ. हा, बाय. नीट जा, फोन कर आणि एअरपोर्टला लय लवकर जा.
बरं.
मी जाताना आवर्जून तिला मिठी मारली नाही, कारण मला खूप रडायला आलं असतं आणि तिलाही खूप रडायला आलं असतं. मला तिला हसत हसत पाठवायचं होतं. आणि आता आम्ही दोघी आहोत ना, म्हणजे माझ्यासमोरचे आणि मी, आमच्या दोघींचीही posting जाणार आहे. ही असं नाही म्हणू शकत लास्टच भेट आहे, पण मला हा व्हिडिओ माझ्या मेमरीमध्ये सेव्ह करायचा आहे. ती जर आम्ही जायच्या आतमध्ये रिटर्न आली तर नक्कीच आम्ही थोडे दिवस अजून एकत्र असू, पण जर आम्ही गेल्यानंतर जर ती आली तर नक्कीच ही आमची शेवटची भेट असेल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तिचे खूप खूप आभार मानते. तर माझ्या श्रीला जीव लावला, माझ्या श्रीला एवढं आपलंसं केलं. आता मला हे एडिट करायला पुन्हा रडायला येतं आहे. म्हणजे ह्या गोष्टी खरंच सोपं नाही आहेत. स्वतःच्या लेकराला कोणीही प्रेम करतं आणि दुसऱ्याच्या लेकराला प्रेम करायला आतमध्ये आईची माया आणि ममता लागते, जी की तिच्यामध्ये आणि तिच्या मिस्टरांमध्ये खूप खूप आहे. म्हणजे ती ती एवढं पण म्हणते, जर आपल्याला बाळ झालं तर तुम्ही श्रीसारखा जीव आपल्या बाळाला लावशील का? म्हणजे एवढं त्यांनी श्रीला जीव लावलेला आहे आणि हे दोघांनाही त्यांना प्रश्न पडतात. तर चला बाय.